नगरपालिका नगरपरिषदांची रणधुमाळी सध्या सुरू आहे आणि याच पार्श्वभूमीवर प्रचार सुद्धा जो आहे तो वेगाने होत असताना पाहायला मिळतो. माझ्यासोबत याच संदर्भात बोलण्यासाठी आमदार राहुल आवाडे आहेत. साहेब, खरं तर कशा पद्धतीने सध्या तयारी सुरू आहे, काय नेमकं वातावरण आहे?
आता आठवड्यावरती मतदानाचा दिवस राहिला, उत्साहाचं वातावरण आहे. आताच महाराष्ट्राचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब त्यांचं आगमन झालं. जोरदार सभा बावनकुळे साहेबांची झाली. ऊर्जा देऊन बावनकुळे साहेब इथल्या जनतेला, इथल्या हुपरी गावाला त्यांनी ऊर्जा देऊन त्यांनी देऊन गेले. आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये 21 नगरपालिकेचे आमचे नगरसेवक महायुती, शिवसेना आणि BJP म्हणून लढतोय. नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे माळगे साहेब आहेत. आमचे 2121 नगरसेवक आणि 22 वा आमचा नगराध्यक्ष विक्रमी मतानं निवडून येईल.
नक्कीच हुपरीत हे अशा पद्धतीचं वातावरण आहे. हातकणंगले मात्र मात्र वेगळी पद्धत परिस्थिती आहे. भाजप जो आहे तो स्वबळावर लढणार आहे. काय नेमकं त्यांचं वातावरण?
निवडणुकीच्या अगोदरच जिथं शक्य आहे तिथं महायुती करायचा आम्ही ज्या ठिकाणी प्रयत्न केला आणि जिथं शक्य नाही तिथं वेगळी वेगळी आमची म्हणजे आमचे महायुतीचे घटक पक्ष आहेत त्यांनी त्यांच्या आघाड्या असू देत किंवा त्यांचं स्वतःचं चिन्ह घेऊन निवडणुकीला जायचा प्रयत्न केला आहे. हातकणंगल्यामध्ये भारतीय जनता पार्टी पण लढते, शिवसेना पण लढते. खरी लढत ह्यांच्या दोघांच्यामध्येच आहे. महाआघाडीचे सगळे जे उमेदवार आहेत काही त्यांच्या ह्याच्यामध्ये नाही. कोणी तिथला जिल्ह्याचा नेता, राज्याचा नेता, तिथल्या कार्यकर्त्यांना कोण त्यांचा फोन उचलायला तयार नाही, त्यांना विचारायला तयार नाही, अशी परिस्थिती महाआघाडीची झाली. इथं आमचे भारतीय जनता पार्टीचे आमचे इंगोले साहेब तिथं निवडून येतील ही खात्री मला त्या ठिकाणी वाटते.
खरं तर
नगराध्यक्षाने आमचे नगरसेवक सुद्धा.
विजयाची निश्चिती तुम्ही सांगताय, मात्र गेल्या नगरपालिका नगर परिषदा निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीचे काही नगराध्यक्ष आहेत ते मातब्बर असल्याचं पाहायला मिळतं. या सगळ्यावर तुम्ही या सगळ्यावर कशा पद्धतीने उत्तर देता, विरोधकांना काय आव्हान करता?
आता जर मागच्या वेळचं जर तुम्ही बघितला, हातकणंगले तालुक्यामध्ये 3 नगरपालिका आहेत, हुपरी, वडगाव आणि हातकणंगले. या 3 पैकी 2 नगराध्यक्ष हे हुपरीचे भारतीय जनता पार्टीचे आणि वडगावचे सुद्धा. एक राहिलं काँग्रेस, तिथं हातकणंगलेचे काँग्रेसचे होते, ते चुकून निवडून आले. ते काय त्याच्यामध्ये त्यांच्यात त्या निवडणुकीमध्ये खरं म्हणजे त्यात काय तथ्य नव्हतं, चुकून निवडून आले. निसटता विजय आमचा त्यावेळी महायुतीचा त्या ठिकाणी झाला. परंतु यावेळी खात्री आहे की आमचाच विजय या तिन्ही नगरपालिकेमध्ये होईल.
नगराध्यक्ष पदाचा गुलाल तुम्ही लावणार असं सांगताय, काय नेमकं यानंतर काय नेमकं कसा जल्लोष असेल, काय वातावरण?
अरे हुपरी ही चांदी नगरी आहे आणि आता आई अंबाबाईच्या आशीर्वादानं कपाळाला मस्तकाला गुलाल लावून आम्ही आता विजयाची तयारी आत्तापासूनच तयारी केली आहे. आज बावनकुळे साहेबांची सभा झाली, ऊर्जा देऊन त्यांनी आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना त्यांनी ऊर्जा देऊन गेले. त्यांनी हेही सांगितलं की मुख्यमंत्री साहेब आता विजय सभा घेण्यासाठी हुपरीमध्ये येणार आहेत आणि मला खात्री आहे की कधीही असा विजय बघितला नव्हता, असा विजय हुपरी शहर एकतर्फी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या पाठीमागे.
नक्कीच, धन्यवाद साहेब. खरं तर हुपरी, हातकणंगले आणि वडगाव या तिन्ही नगरपालिकांसाठी भाजपची तयारी जी आहे ती जोरदार असल्याचं पाहायला मिळते. विजयाचा गुलाल जो आहे तो आम्हीच लावणार अशा पद्धतीचं एक आश्वासन ग्वाही जी आहे ती देण्यात येत आहे. विशाल पुजारी, NDTV Marathi, Kolhapur.